पांडवांनी केदारनाथ मंदिर का बनवले होते? हिंदू धर्मामध्ये हिमालयात वसलेले केदारनाथ मंदिराला बारा ज्योतिर्लिंगापैकी एक मानले जाते. वर्षातील सहा महिने बर्फाने आच्छादित असलेले या पवित्र धामाला भगवान शिव यांचे निवासस्थान म्हटले जाते. असे मानले जाते की इथे भगवान शिव त्रिकोणी शिवलिंगाच्या रूपामध्ये विराजमान आहे. तसे तर पौराणिक ग्रंथांमध्ये या धामाविषयी अनेक कथेचे वर्णन मिळते, पण आज आपण पाहूया महाभारतातील या धामासंदर्भात असलेली माहिती, ज्यामध्ये असे वर्णन केलेले आहे की पांडवांना भगवान शिव यांनी साक्षात दर्शन दिले होते. त्यानंतर पांडवांनी हे धाम स्थापित केले. तर जाणून घेऊया केदारनाथची माहिती. धार्मिक ग्रंथांमध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार महाभारत युद्धामध्ये विजय झाल्यानंतर पांडवांमधील सगळ्यात मोठे युधिष्ठिरचा राज्याभिषेक केला गेला. त्यानंतर चार दशक युधिष्ठिरने हस्तिनापूरवर राज्य केले. या दरम्यान एक दिवस पाचही पांडव भगवान श्रीकृष्ण यांच्याबरोबर बसून महाभारत युद्धाची चर्चा करत होते. त्यावेळी पांडव भगवान श्रीकृष्णांना म्हणाले, हे नारायण, आम्ही सगळ्या भावांवर ब्रह्महत्येच्या बरोबर बंधू बांधवांच्या सुद्धा हत्येचा कलंक आहे. हा कलंक कसा दूर करता येईल? तेव्हा भगवान श्रीकृष्ण पांडवांना म्हणाले, हे खरं आहे, युद्धामध्ये भलेही तुम्ही जिंकले आहे, पण तुम्ही तुमचे गुरु, बंधू बांधवांना मारून पापाचे भागीदार बनले आहे. या पापामुळे मुक्ती मिळणे अशक्य आहे. पण या पापापासून तुम्हाला फक्त महादेवच मुक्ती देऊ शकतात. त्यामुळे महादेवांना शरण जा. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण द्वारकेला परत गेले. त्यानंतर पांडव त्यांच्या पापांच्या मुक्तीसाठी चिंतित राहू लागले आणि मनातल्या मनात विचार करू लागले की केव्हा राज्यकारभाराचा त्याग करून महादेवांना शरण जावे. त्याचवेळी एक दिवस पांडवांना कळले की भगवान श्रीकृष्ण यांनी त्यांचा देहत्याग केला आहे आणि ते त्यांच्या धामी गेले आहे. ते ऐकून पांडवांना सुद्धा पृथ्वीवर राहणे योग्य वाटत नव्हते. गुरु पितामह आणि मित्र युद्धभूमीमध्ये मागे सुटले होते. माता कुंती, धृतराष्ट्र आणि विदुर हे सुद्धा वनात गेले होते आणि नेहमी मदत करणारे भगवान श्रीकृष्ण राहिले नव्हते. अशा वेळी पांडवांनी राज्यकारभार परीक्षितला सोपवला आणि हस्तिनापूरचा त्याग करून द्रौपदीसहित भगवान शिव यांना शोधण्यासाठी निघाले. हस्तिनापूरमधून निघाल्यानंतर पाचही भाऊ आणि द्रौपदी भगवान शिव यांचे दर्शन घेण्यासाठी सगळ्यात आधी पांडव काशीला पोहोचले, पण महादेव त्यांना तिथे भेटले नाही. त्यानंतर पांडवांनी इतरही काही ठिकाणी भगवान शिव यांना शोधण्याचा प्रयत्न केला, पण जिथे जिथे हे लोक जात होते भगवान शिव तिथून निघून जात होते. त्याप्रमाणे पाचही पांडव आणि द्रौपदी एक दिवस भगवान शिव यांना शोधण्यासाठी हिमालयापर्यंत जाऊन पोहोचले.
तिथे सुद्धा जेव्हा भगवान शिव यांनी पांडवांना पाहिले तेव्हा ते लपून बसले. पण तिथे युधिष्ठिरने भगवान शिव यांना लपताना पाहिले होते. तेव्हा युधिष्ठिर भगवान शिव यांना म्हणाले, हे प्रभू, तुम्ही कितीही लपून बसले तरीही आम्ही तुमचे दर्शन घेतल्याशिवाय इथून जाणार नाही. आणि मला हे सुद्धा माहीत आहे की तुम्ही यासाठी लपत आहे की आम्ही पाप केले आहे. युधिष्ठिरने एवढं म्हटल्यानंतर पाचही पांडव पुढे जाऊ लागले. त्याचवेळी एक बैल त्यांच्यासमोर आला. ते पाहून भीम त्याच्याबरोबर लढू लागला. त्याचवेळी बैलाने डोंगरामध्ये त्याचं डोकं लपवलं. त्यानंतर भीम त्याची शेपटी पकडून त्याला ओढू लागला. तेव्हा बैलाचं डोकं धडापासून वेगळं झालं आणि त्या बैलाचं धड शिवलिंगामध्ये परिवर्तित झालं. आणि काही वेळानंतर त्या शिवलिंगातून भगवान शिव प्रकट झाले. भगवान शिव यांनी पांडवांचे पाप माफ केले. आजही या गोष्टीचा पुरावा म्हणजे केदारनाथचे शिवलिंग बैलाप्रमाणे आहे. भगवान शिव यांना साक्षात समोर पाहून पांडवांनी त्यांना प्रणाम केला आणि त्यानंतर भगवान शिव यांनी पांडवांना स्वर्गाचा मार्ग दाखवला आणि त्यानंतर अंतर्धान झाले. त्यानंतर पांडवांनी त्या शिवलिंगाची पूजा अर्चा केली आणि आज तेच शिवलिंग केदारनाथ धामच्या नावाने ओळखले जाते. पांडवांना स्वर्गामध्ये जाण्याचा मार्ग स्वतः भगवान शिव यांनी सांगितला होता. त्यामुळे हिंदू धर्मामध्ये केदारनाथ स्थळाला मुक्तीस्थळ मानले जाते. अशी मान्यता आहे की जर कोणी केदारनाथ दर्शनाचा संकल्प घेऊन निघाले आणि त्याचा मृत्यू झाला तर त्याला पुनर्जन्म घ्यावा लागत नाही. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.